नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मित्रांनो, आज व्हिडिओ करण्यामागचं एकमेव कारण म्हणजे सुरज चव्हाण. तुम्हाला तर माहिती आहे मित्रांनो, सुरज चव्हाण हा टॉप 5मध्ये पोचलेला आहे. मित्रांनो, पहिल्या दिवसापासून आजच्या 17व्या दिवसापर्यंत पोचणं ही गोष्ट साधी आणि सोपी नव्हती मित्रांनो. आणि त्यात म्हणजे महत्त्वाचं म्हणजे सांगायचं मित्रांनो की सुरज चव्हाणला लिहिता आणि वाचता सुद्धा येत नाही असा आपला साधा एकदम गावरान कलाकार हा टॉपपर्यंत पोचलेला आहे मित्रांनो. तर त्याला सपोर्ट म्हणून आपल्याला त्याला फुल सपोर्टने वोटिंग करायचं आहे आणि त्याला आपल्याला जिंकूनच यायचं आहे मित्रांनो. त्याला जिंकून देण्यासाठी, त्यांना ट्रॉफी मिळवण्यासाठी आपल्याला वोटिंग करायचं आहे बरं का. तुमच्या सर्वांनी मिळून त्याला वोटिंग, असं वोटिंग करायचं आहे की झापूक झुपूक. तुम्हाला तर माहिती आहे, तर एकदम गावरान कलाकार ज्याला वारसदार असं कोणी नाही, ना आई ना वडील मित्रांनो. आज आपण बघतोय की बिग बॉसच्या घरामध्ये सर्व जे सदस्य आहेत ते करोडपती आहेत मित्रांनो, परंतु एकमेव असा कलाकार आहे ज्याच्याकडे चप्पल सुद्धा घालायला पैसा नव्हता, तो म्हणजे आपला सुरज चव्हाण. तर त्याला आपल्याला महाराष्ट्रातून ट्रॉफी निर्माण करून द्यायची आहे, ट्रॉफी जिंकून द्यायची आहे. त्यासाठी तुमच्या सर्वांची सपोर्टची गरज आहे, वोटिंगची गरज आहे मित्रांनो. कारण आपण सुरज चव्हाणमध्ये दुसरा महाराष्ट्राचा हास्य कलाकार म्हणून दादा कोंडकेला बघतो मित्रांनो. लक्षात घ्या, करा फुल सपोर्ट आणि वोटिंगला सुरुवात. बरोबर आहे ना? जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.